सुप्रभात मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सागर हा आरतीचा पाठलाग करत मार्केटमध्ये आलेला असतो. तर मनातल्या मनात सांगतो की जर मी आत्ता हिच्या पुढे अचानक गेलो तर ही मला काहीच सांगणार नाही, म्हणून मला हिला एकटीलाच पकडावं लागल. इथून आरती ही तिची स्कूटी घेऊन ती तिथून निघून जाते. तर इकडे कार्तिक हा सावनीला फोन करतो आणि तो बोलतो की आता मी इथं राहणार नाही, कारण ना इथलची सिच्युएशन खूप डाऊन झालेली आहे आणि मी आता इथं राहायला तयारच नाही आहे. तर लगेच सावनी बोलते की मग मी काय करू, मला तू काहीच सांगू नको, मी काय तुला आता बंगला बांधून देऊ का तुला घर घेऊ देऊन एक. तर लगेच कार्तिक बोलतो की नीट बोला तुम्ही सावनी, कारण मला तुमची गरज होती तेव्हा मी घेतली होती आणि तुम्हाला ती परत केलेली पण आहे, पण ना मला माझी गरज होती म्हणून मी आलो होतो, आता तुम्हाला ती तुमची गरज भागली की तुम्ही आता मला दिलं सोडून. तर लगेच सावनी बोलते की मला ते काही माहिती नाही, तू मला परत फोन नको करू. लगेच कार्तिक बोलतो की आता त्याच्यामध्ये माझं काही काम झालं, मी माझं काम नीट चोखपणे केलं होतं, पण तुलाच आता त्या लॉयरसोबत नीट बोलता नाही आलं, त्या सईला तुला घेऊन नाही जाता आलं, तर तो राग माझ्यावर का काढते तू? तर लगेच सावनी सांगते की म्हणजे आता तू मला माझ्या चुका दाखवणार का, एवढी माझी परिस्थिती तेवढी पण खराब नाही आहे जेवढी तुला वाटती, आणि आता मला परत यापुढे कॉल नको करून. ती तसं बोलून तो कॉल ठेवते. तर इकडे लगेच फोन ठेवत असताना तेवढ्यात हर्षवर्धन तिथे येतो आणि तो बोलतो की सो झालं का फायनल? तर लगेच सावनी बोलते की हो सगळं फायनल आहे, पार्टीची आणि एंगेजमेंटची पूर्ण तयारी झालेली आहे. लगेच हर्षवर्धन बोलतो की मग सई कुठे आहेत? मग ती ऐकूनच इकडे हा धक्का बसतो. तर लगेच हर्षवर्धन सांगतो की सांग ना काय झालंय, सई कुठे, का परत तुझा प्लॅन हा फ्लॉप तर नाही झाला? तर लगेच ही सावनीस बोलत असते की हर्षवर्धन मी सगळं नीट केलं पण होतं, पण फक्त ना. तर लगेच तेवढंच हर्षवर्धन सांगतो की मला हेच नको आहे, कारण ना मला सरावर सर चाडू नको तू, कारण मला माहिती आहे तुझा तिथे अपमान होऊन तू हे तोंड इथे घेऊन आलेली आहे. तर लगेच सावनी बोलते की हर्षवर्धन तू माझं ऐकून घे, तू माझ्यावर ट्रस्ट ठेव, कारण हा प्लॅन जरी फ्लॉप झाला असेल ना तरी पण मी ना ते सागर कोळीला हरवून काढणार, तू फक्त माझ्यावर ट्रस्ट ठेव. तर लगेच सावनी बोलते की फक्त एकदा आपली एंगेजमेंट झाली ना मग सगळं मी क्लिअर करून देते तुला. तर लगेच हर्षवर्धन सांगतो की पण डील is a deal, म्हणून जी आपण डील मारली होती की जोपर्यंत सागर कोळीला पूर्णपणे तू बर्बाद नाही करत तोपर्यंत मी तुझ्यासोबत लग्न नाही करणार, आणि हे पण तू समजून घे, आणि जोपर्यंत सई इथे येत नाही तोपर्यंत काय इथून ही एंगेजमेंट होणार नाही. आणि आता ना मी काय सांगू, आता ज्या मी लोकांना पाहुणे म्हणून बोलवलं आहे तर त्यांच्या इथे माझी तर काहीच जाऊ जाणार नाही ना. तर लगेच सावनी बोलते की तू आता प्लीज माझ्यासाठी तेवढं काहीतरी कर, पण मी मॅनेज करेन पूर्ण. तर तेवढं बोलून ते ऐकूनच इकडे हर्षवर्धन हा निघून जातो. तर इकडे चिडचिड करतच सावनीही तो फ्लावर पॉट तोडून देते.
सावनी ही मनातल्या मनात बोलते की जोपर्यंत आता ही मुक्ता त्या सागरच्या आयुष्यामध्ये आहे तोपर्यंत मी त्याला शकणार नाही, म्हणून मला काहीतरी करावं लागेल. तर लगेच इकडे तिला आयडिया सुचते की आता मुक्ता ही जाणार आहे ना, मग मी पण बघते ती दिल्लीला कशी जाते ते. तू गेली तर गेली, पण तू ना परत येणार नाही, एवढं मी आता काय करणार आहे तू बघ फक्त. तर इकडे मुक्ता ही बॅग भरत असते, तर तेवढ्यात तिथे सई येते आणि ती बोलते की मुक्ताई आपण कुठे चाललो आहे? तर मुक्ता सांगते की आपण दिल्लीला चाललो आहे. तर सई सांगते की मग एवढ्या लांब का चाललो आहे आपण? तर लगेच मुक्ता बोलते की मुक्ताईचं काम आहे ना म्हणून चाललो आहे आपण. तर सई बोलते की आपण तिथे फिरूया पण मस्त. तर लगेच मुक्ता बोलते की हो आपण सगळं करूयात, फिरू पण आणि तुला आईस्क्रीम पण खाऊ घालूया, पण जोपर्यंत मुक्ताईचं काम होत नाही तोपर्यंत काहीच नाही. तर सई बोलते की आपण बोक्याला पण घेऊन जायचा का? तर लगेच मुक्ता बोलते की आपण बोक्याला घेऊन गेलो असतो, पण मिहिका दिदी इथे एकटी आहे ना, मग बोक्याला तिच्यासोबत राहायला हवं ना. तर लगेच सई बोलते की बरं, पण मग आपण तिघे पण जाणार आहेत ना, पप्पा आपल्याला भेटायला येतील ना? तर मुक्ताही काहीच बोलत नसते, तर ती फक्त मान हलवते. तर लगेच सई बोलते की माधवी आजीला भेटून आली, तर ती तिथून निघून जाते. तर इकडे मनातल्या मनात मुक्ताही आठवत असते की मागच्या वेळेस सागर हा बोललेला असतो की हा विश्वास मी कायम तुमच्यासोबत ठेवेल. तर इकडे मुक्ताला आठवतं की होळीच्या टायमिंगला कसं सागरने तिला प्रपोज केलं होतं आणि हॉस्पिटलमध्ये कसं त्यांनी डबा आणला होता तिच्यासाठी, एक डबावाला म्हणून आला होता तो. तर तेवढ्यात इकडे आदित्य हा सावनीकडे येतो आणि तो बोलतो की काय गं आई, माझी सई कुठे? तर लगेच सावनी बोलते की ती नाही आली इथे. तर लगेच आदित्य सांगतो की पण तू तर बोलली होती की तू तिला घेऊन येणार आहे कायमची, म्हणून तू आपण पार्टी पण ठेवली होती ना मम्मा, मी जाऊ का तिथे भेटायला पप्पाकडून, मी ते बोलून तिला आणते इथं. आणि तसं पण ती मुक्ता तिथे पप्पाजवळ राहत नाही, मग मी त्या दोघांना भेटायला जाऊ का? तर लगेच सावनी बोलते की एक मिनिट, हे तुला कसं काय माहिती? तर लगेच आदित्य सांगतो की तू फोन कॉलवर बोलत होती ना त्या टायमिंगला मी ऐकत होतो सगळं. तर लगेच सावनी सांगते की तू एवढं टेन्शन नको घेऊ बाळा, आत्ता सई आलेली नाही आहे, पण नंतर आपण तिला कायमचं इथंच घेऊन येऊया. तर इकडे कार्तिक हा स्वाती आणि त्यांच्या बेडरूममध्ये येतो आणि डोक्याला हात लावून बसतो. तर स्वाती बोलते की काय रे कार्तिक, काय झालं तुला? तर लगेच कार्तिक सांगतो की अरे एवढा घाणेरडा आरोप कसा कोणी करू शकतो, त्यांच्याच घराच्या माणसानेही मला बिलकुल पटलेलं नाही आहे. तर कार्तिक सांगतो की मला नाही राहायचं इथे स्वाती, माझं मन नाही लागणार. तर लगेच स्वाती सांगते की मग अरे जायचं तरी कुठं आपण? तर लगेच कार्तिक सांगतो की आपण गावी जाऊयात, आपल्याकडे पैसे नसले तरी चालन, पण आपण तिथे सन्मानाने राहूयात. तर लगेच स्वाती सांगते की बरोबर आहे तुमचं पण, कारण जे घरच्यांनी माझे तुमच्यावर आरोप लावलेला आहे त्यावर मला पण काही बोलता येत नाही आहे. तर लगेच कार्तिक सांगतो की तू तुझ्या मनाला काही लावून नको घेऊ, पण मला फक्त एवढंच बोलायचं होतं की इथलचं वातावरण सगळं बिघडलेलं आहे आणि आता सागरवर पण बोललाय ना की त्याला पण माझ्यावर विश्वास नाही आहे म्हणून, आणि झालं तर झालं, मी यांना एवढे पुरावे पण दाखवले तरी यांनी माझ्यावर विश्वास ठेवला नाही. नाही स्वाती, आता मला नाही राहायचं इथे बिलकुल. तर लगेच कार्तिक सांगतो की जोपर्यंत आपण सेट होत नाही तोपर्यंत आपण गावी जाऊयात आणि तिथे सन्मानाने राहूयात, कारण इथे फक्त अपमान आणि अपमान सहन करावा लागतो आहे आणि ना तिथे आपण जोपर्यंत आता तिथून सेट झालो ना मग आपण नंतर एकत्र परत राहूयात नीट. तर लगेच स्वाती बोलते की पण माझा भाई असा करणार नव्हतं, मला असं माहितीच नव्हतं, कारण त्यांनी तरी तुम्हाला सपोर्ट करायचा ना, पण आता ज्याची त्याची मर्जी. तर लगेच कार्तिक बोलतो की स्वाती जर तुला इथे राहायचं असेल तर तू इथे राहा, कारण हे तुझं घर आहे, माझं काही नाही, मी जाईल इथून. तर लगेच स्वाती सांगते की नाही कार्तिक, आता तुम्ही इथे नाही तर मी पण नाही, आता हे पण माझं घर होतं आता नाही आहे, म्हणून आता जिथे तुमचं घर तेच माझं घर. तर इकडे लगेच कार्तिक बोलतो की चल मग मी तिकीट बुक करतो. तर इकडे मागूनच तो उठतो, तर मागून हा तिथे सागर येतो. तर कार्तिक हा त्याच्या फोनचा लॉक उघडत असतो, तर तो लॉक उघड हा तो लॉक बघून घेतो. तर लगेच इकडे तो आवाज देतो. तर इकडे लगेच दोघंही सागरकडे बघत असतात. तर लगेच सागर सांगतो की स्वाती आणि कार्तिक, आता आत्ताच मी मुक्ताची बाजू घेतली म्हणून तुम्हाला असं वाटत असेल की माझा तुमच्यावर विश्वास नाही आहे, पण असा नाही, माझा कार्तिकवर पूर्ण विश्वास आहे आणि मुक्ता ही खोटं बोलतीये सरासर. तर लगेच ते ऐकून इकडे हा धक्का बसतो. तर लगेच इकडे मग सागर सांगतो की I know की यामध्ये सगळी मुक्ताची चुकी आहे आणि तुझे पुरावे दाखवलेत आहे त्यामुळे पण माझा अजून विश्वास बसलेला आहे आणि मी आता मुक्ताची बाजू घेतली कारण तिथे सई होती म्हणून सईच्या पुढे मला तमाशा करायचा नव्हता म्हणून. तर लगेच इकडे सागर कार्तिकला सांगतो की कार्तिक तू ते आता मला मुक्ताचा खरा चेहरा दाखवला आहे ना, त्यासाठी तू खरंच माझे खूप thank you तुला, because ना लगेच तो हात जोडून त्याला सांगतो. तर लगेच तो हाताला हात लावून कार्तिक हा त्याला बोलतो की अरे असं नाही. तर लगेच हात झटकत तिकडे तो कार्तिकच्या हातातून तो मोबाईल हा सागर पाडतो. तर लगेच तो मोबाईल पडता पडताच इकडे सागर तो मोबाईल उचलतो आणि खिशात टाकतो आणि बोलतो की मी पाडलाय ना, मग मी तुला नवीन मोबाईल घेऊन देतो, तू नको टेन्शन घेऊ, मी येतोच. तर लगेच तो मोबाईल घेऊन तिथून हा निघून जातो सागर. तर इकडे आदित्य हा मनातल्या मनात विचार करतो आणि त्या मुक्तासोबत माझ्या बहिणीला म्हणजे सईला का पाठवलं असेल तिकडं, मला बोलायला हवं त्यांच्याशी. तर लगेच इकडे सागर हा त्याच्या रूममध्ये येतो आणि तो सिम कार्ड काढत असतो. तेवढ्यात तिथे त्याला आधीचा फोन येतो आणि तो बोलतो की आधी बाळा कसा आहे तू, तब्येत बरी आहे ना तुझी? तर लगेच आधी सांगतो की माझी तब्येत बरी आहे, पण पप्पा तुम्ही मला एक सांगा, त्या त्या तुमच्या वाईफ दुसऱ्या वाईफसोबत तुम्ही सईला का पाठवतायत? तर लगेच इकडे सागर सांगतो की आधी बेटा तू त्यांना मुक्ता आंटी पण बोलू शकतो. तर लगेच आधी बोलतो की व्हॉटेवर, पण तुम्ही मला बोलला होता की तुम्ही तिच्यावर प्रेम नाही करत म्हणून, मग तुम्ही सईला तिच्याबरोबर का पाठवत आहे? तर लगेच सागर बोलतो की कारण सईचं तिच्यावर खूप प्रेम आहे आणि कसं आहे ना आधी सई ही आपली ना त्यांच्याशिवाय बिलकुल राहू नाही शकत, म्हणून मी तिला पाठवतोय त्यांच्याशी. आणि जर समजा मी सईला इथे ठेवलं आणि मुक्ताला तिथे पाठवलं आणि नंतर सईला मुक्ताची आठवण आली तर मी तिला कसं काय समजवू, कारण ती दिल्ली खूप मोठी आहे आणि ती खूप लांब पण आहे इथून, म्हणून मी तिला कसं काय घेऊन जाऊ तिथून, समजलं तुला? तर लगेच आधी बोलतो की पण सईला पण काही कळत नाही का, का ती एवढी प्रेम करते त्यांच्यावर? आपल्या फॅमिलीमध्ये तिला कोणालाच ती आवडत नाही, मग तिने तरी का सवय करून घ्यायची त्यांची? तर लगेच आदित्य बोलतो की पप्पा तुम्ही खरंच तिच्यावर प्रेम नाही ना करत, कारण तुम्ही सईला तिच्याशी पाठवताय म्हणून मी बोलतोय. तर लगेच इकडे नाटकं करत सागर हा बोलतो की अरे आलो आई मी लगेच थांब. तर लगेच सागर सांगतो की आधी बेटा मला आईने बोलावलंय म्हणून तू तुझी स्वतःची काळजी घे, आपण नंतर बोलूयात, बाय. तर तसं बोलून तो कॉल ठेवतो. तर इकडे कार्तिक हा मनातल्या मनात विचार करतो की का खरंच सागरवर त्या विश्वास आहे का माझ्यावर त्याचा, म्हणजे कारण तो फक्त नाटक करत आहे का खरं तो विश्वास दाखवतो, आणि जर त्याला खरंच माझ्यावर संशय असला तर तो गप्प नाही बसणार, पण त्याला विश्वास आहे म्हणून तर त्याने माझी बाजू घेतली ना. काहीच कळत नाहीये की कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय. तर इकडे लगेच गुरु हा माधवीकडे येतो आणि बोलतो की मा हिची तयारी झाली का? तर लगेच तेवढं तिथे मुक्ता येते आणि गुरु सांगतो की मुक्ता तू सईला घेऊन जाणार आहे, मग सईचे पण बॅग भरली का तू? तर लगेच मुक्ता सांगते की मी आता हे काय कपडे आणायला जाणारच आहे तिचे. तर तेवढ्यातच तिथे सागर येतो आणि तो बोलतो की तुमचं झालं आहे का पॅकिंग, म्हणजे बॅग भरून झाली आहे का? तर लगेच मुक्ता बोलते की ऑलमोस्टच झाली आहे. तर लगेच माधवी बोलते की मी सईसाठी काहीतरी खायला बांधते. तर ती तिथून गुरुला तिथून घेऊन जाते. ते दोघं तिथून निघून गेल्यानंतर सागर हा बोलतो की जर तुम्हाला खूप इम्पॉर्टंट नसेल ते जायचं तर तुम्ही प्लीज कॅन्सल करा, तुम्ही इथं थांबा. तर लगेच मुक्ता सांगते की मग मी इथं तरी थांबून काही करू, आता मग त्याच गोष्टी मी परत प्रूफ करत राहू का? मला आता या सगळ्या गोष्टी प्रूफ करायला मलाच कंटाळा आला आहे. बरं समजा चला मी पण ते केली, दिली मी परीक्षा सगळी, पण माझ्यावर बिलीव कोण ठेवणार आहे? ट्रस्ट कोणावर आहे ना, माझ्यावर कोणावरच नाही आहे ना, म्हणून मी तरी का करू हे? तर लगेच इकडे ते बोलून तिथून मुक्ता निघून जाते. तर इकडे मनातल्या मनात सागर बोलतो की तुम्ही आता तुमची जी परीक्षा दिली त्या बाद झाल्या परीक्षा, आता तुम्हाला यापुढे परीक्षा नाही देता येणार, कारण मी तुम्हाला आता इथून कुठंच जाऊन नाही देणार. तर लगेच इकडे कार्तिक बोलतो की ह्या मुक्ताच्या लफड्यानी ना मला जगणं हे माझं मुश्किल झालेलं आहे. एवढी लफडे केली होती पण कधी अंगावर नाही घेतली, पण हेच लफडं माझ्या अंगावर आले. हिनी माझ्या सगळ्यांसमोर माझ्याकडे बोट दाखवलं होतं. आत्तापर्यंतची जी मी इमेज बनवली होती त्यामुळे मी इथे वाचलो, पण मी तुला सोडणार नाही मुक्ता. तर लगेच इकडे ओरडतच तो बोलतो की देवा सगळ्यामुळे तू आरतीमुळे आरतीसारख्याच बनवायच्या ना, का त्या मुक्तासारख्या बनवत? काहीही करा तिला, काहीही बोला तरी ती आरती तिचं तोंड गप्पच ठेवणार. पहिल्यांदा कोणीतरी मला विरोध करणारी भेटलेली आहे इथं. आत्तापर्यंत माझ्यावर कोणी विश्वास ठेवला, सगळ्यांनी विश्वास ठेवला, पण आता यापुढे ना माझी जी इमेज आहे म्हणून त्या माझे सगळे माझ्या अंगावरती जे दुरुपयोग येतील ना ते सगळेच असेच उडून जातील. तर इकडे सागर हा सोसायटीच्या बाहेर येतो आणि तो मोबाईल काढून मनातल्या मनात बोलतो की जर तुम्ही बोलताय की कार्तिक हा चुकीचा आहे मग ते असूच शकणार, कारण मला विश्वास आहे म्हणून मला त्या आरतीला शोधावं लागणार आणि तिला जाब विचारावंच लागणार. तर इकडे लगेच सागर हा तो मोबाईलचा लॉक उघडून तो आरतीचं कॉन्टॅक्ट बघतो आणि त्याला मेसेज करतो की तुम्ही मला भेटा, कारण मला लवकरच्या लवकर तुम्हाला भेटायचं आहे, काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे, म्हणून तुम्ही तुमच्या घराच्या टपरी पुढे या, आपण तिथेच भेटू. तर लगेच इकडे तो मेसेज आरतीला जातो. तर आरती ही गाडी थांबवते आणि तो मेसेज बघितल्याने बोलतो की अरे देवा, हा माणूस माझा पाठ कधी सोडणार आता तेव्हालाच माहिती आहे. याने मला आता का बोलवलं असेल, पण जर मी गेलं नाही ना तो माणूस कोणत्याही लेवलला जाऊ शकतो. सागर मनातल्या मनात बोलतो की आता हा मेसेज डिलिव्हर झालेला आहे आरतीला, आता ती कधी भेटणार आणि मी तिला काय बोलणार, आता फक्त याचीच वाट बघतोय मी. तर इकडे मुक्ता ही कोलींच्या घरी येते. तर इंद्रा ही तिला सांगते की मला वाटलं होतं तू काहीतरी चांगली निघशील, पण तू पण त्या सावनीसारखीच निघाली, तू पण आमचं घर हे बरबाद करायलाच बघते, तू जा इथून. तर इकडे मुक्ताच्या डोळ्यात पाणी येतं लगेच. तर लगेच इकडे सावनी बोलते की तुला अक्कल नाही आहे का, तू का मोबाईल दिला त्याला, आता तो काहीतरी प्लॅन करेन ना, कारण तू मोबाईल दिलाय त्याला आणि त्याच्यामध्ये सगळे कॉन्टॅक्ट्स आहे, काही समजतं का? तर लगेच आता कार्तिक बोलतो की मग आता काय करायचं. तर लगेच सावनी सांगते की आता जा आणि तो मोबाईल काढून घे त्याच्याकडून. तर इकडे सागर हा आरतीला भेटायला येतो आणि तो बोलतो की आता बऱ्या बोल्याने तू सगळं खरं खरं सांगून, नाहीतर मी तुम्हाला पोलिसांच्या हवाले देते. तर लगेच आरती रडत बोलते की तुम्ही मला प्लीज याच्यामध्ये फसू नका, तुम्हाला मी सांगते कार्तिक हा खूप वाईट माणूस आहे. तर ते ऐकूनच इकडे सागरला हा धक्का बसतो. तर मित्रांनो, का खरंच आरती सगळं खरं खरं सांगून देईल का, तुम्हाला काय वाटतंय? असेच पुढील भाग बघण्यासाठी आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.